अनन्त कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय राम समर्थ 20 नोव्हेंबर रामा परते सत्य नाही मी कोणाचा कोण मी आलो कोणीकडून तू आहेसी सी अजन्म आत्माची निधान आत्म्यासी नाही जन्म मरण हे सत्य आहे जाण आत्म्यास नसे जन्म मरण तरी तो देहात आला कैसा कोण आत्मा निर्गुण निराकारी त्यास नाही जन्म मृत्यूची भरी तो सत्ता मात्र वसे शरीरी आत्मा नाही करता हरता तो कल्पनेच्या परता तू आहेस आत्मा सर्व व्यापुनी वेगळा तो परमात्मा सर्व पोथ्यांचे सार सर्व साधू संतांचा विचार परमात्मा एकच सत्य जाण रामा परते सत्य नाही श्रुती स्मृती सांगतात हेच पाहि राम सत्य विण न हाले पान हे सर्व जाणती थोर लहान राम रूप ब्रह्मस्वरूप निर्गुण सगुण सुंदर तयासी माझे अनंत नमस्कार रामाविणे सत्य काही सत्य जाण दुजे नाही दुःखाचा हरता व सुखाचा करता परमात्म्या वाचून नाही कोणी परता रामा परते हित सत्य सत्य नाही त्रिभुवनात आजवर जे जे काही केले ते भगवत चिंतनाने दूर झाले विषय मला मारी ठार हा जेव्हा झाला निर्धार तेव्हाच तो होईल दूर सर्व काही पूर्ववत चालावे तरी पण मन रामाला लावावे वैभव संपत्ती मनास वाटेल तशी स्थिती ही भगवत कृपेची नाही गती न भावे कधी उदास रामावर ठेवावा विश्वास स्वार्थ रहित प्रेम हीच परमात्म्याची खूण जसा सूर्याला अंधार नाही तसे परमात्म्याशी असत्य अन्याय नाही परमात्मा न्यायरूप आहे म्हणजे परमात्मा सत्य आहे रामाविण सत्य सत्य काही सत्यत्वाला उरले नाही आपले आधी आला आपले संगत राहिला आपले मागे उरला त्याची संगत धरतो भला रामाचा आधार जन्माआधी आला पण माझे मीपणाने सोडून गेला सर्व स्थिती लय करता एकच प्रभू माझा रामत राहता राम सर्व व्यापी भरला तो माझे पासून दूर नाही जाहला परमात्मा सर्व ठिकाणी भरला त्याचे विनरिता ठाव नाही उरला सर्व जीव पराधीन सर्व परमात्म्याचे अधीन म्हणून जे जे घडेल काही ते ते त्याचे सत्तेनेच पाही। चातुर्य बुद्धी देहभाव वासना कल्पना ही मायाच अवगी जाणा माया बहुत जुनाट तिने बहुतांस भोगविले कष्ट मुख्य देह बुद्धी अविद्यात्मक अविद्या पराक्रम साधी फार तिची शक्ती फार मोठी आत्मदर्शन न होऊ दे भेटी म्हणून जे जे दिसते ते नासते हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोक जगी वर्तती आजचे बोधवाक्य जगाची उत्पत्ती स्थिती लय हे परमात्म्याचे हाती मनी न वाटू द्यावी खंती जानकी जीवन स्मरण जय जय राम नमस्कार मराठी आणि हिंदीतून रोजची श्री महाराजांची प्रवचने आपण ऐकत आहातच परंतु कृपया चॅनलला भेट द्या आणि प्लेलिस्ट बघा मराठी अथवा हिंदी प्रवचने आपण आपल्या सुविधेप्रमाणे सुद्धा ऐकू शकता मी परत एकदा आपणाला विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा कमेंट्स द्या बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका धन्यवाद जय जय श्रीराम